नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सागरदादा पाईकराव हे तुफानातील दिवे 2024 सामाजिकता पुरस्काराने सन्मानित. युगकवी वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे संयुक्त जयंती समिती नांदेडच्या वतीने दिनांक 24 ऑगस्ट 2024 भव्य बौद्ध धम्म परिषदेचे आयोजक सागरदादा पाईकराव यांना तुफानातील दिवे 2024 सामाजिकता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नांदेड येथील कुसुम सभागृहात हा जयंती सोहळा 19वा असून या समितीच्या माध्यमातून दरवर्षी सामाजिक कार्य व उत्कृष्ट पत्रकारितेचे मागील 5 वर्षाचा लेखाजोखा डोळ्यासमोर ठेवून पुरस्कारकर्त्यांची निवड करण्यात येते. यासाठी 25 सदस्याची समिती निर्माण करण्यात आली असून दरवर्षी ही समिती पुरस्कारकर्त्यांची निवड करते. अशाच प्रकारे सागरदादा पाईकराव यांच्या कार्याची वित्तंभूत माहिती ठेवून 2024 करिता दादाची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक एम साई अण्णा म्हैसेकर, अध्यक्ष फारुख अहमद, स्वागताध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले, निमंत्रक डॉक्टर विजय कांबळे, मुख्य संयोजक संजय भाऊ निवडुंगे यांनी कुसुम सभागृहातील 19व्या जयंती सोहळ्यात सपत्नीस सागरदादा पाईकराव यांच्या तुफानातील दिवे सामाजिकता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. सागरदादा पाईकराव हे महागाव येथील असून ते 2002 पासून धम्म परिषदेच्या माध्यमातून समाजकार्य, धम्मकार्य करीत आहेत. त्यांना धम्मकार्य करत असताना अनेक वेळा अडचणी निर्माण करण्यात आल्या, परंतु निसंकोचपणे, निडरपणाने धम्मकार्य शांत करून 2 दिवसीय धम्म परिषदेच्या हजारो महिला व पुरुषांना एकत्रित करून भंते, वक्ते व कवी, गायक यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन व समाज जागृत करण्यात तुफानातील दिव्याप्रमाणे तेवत राहिले असून सदोदित हे समाजकार्य करत असल्याने कवी गायक वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे संयुक्त जयंती उत्सव समितीचे मुख्य संयोजक संजय भाऊ निवडुंगे, निमंत्रक डॉक्टर कांबळे, फारुख अहमद, इंजिनियर प्रशांत इंगोले, साना भालेराव, doctor Anant Suryavanshi, doctor Dilip Khandare, doctor Gangadhar Fugare, doctor Rajendra Gonarkar, Narayan Dhunge, Telangana यांनी सागरदादा पाईकराव यांच्या कार्याची दखल घेऊन तुफानातील दिवे 2024 सामाजिकता पुरस्काराकरिता निवड केली आहे. तुफानातील दिवे हे काय असा प्रश्न अनेकांना पडला असेल, परंतु याविषयी जाण करून देतो. धम्मकार्य व समाजकार्य करत असताना समाजघातकी किंवा इतर काही व्यक्ती या अनेक कार्यात बाधा निर्माण करून कार्य हाणून पाडण्याचा प्रयत्न करतात, परंतु या साऱ्या अडचणींना मात करून समाजकार्य घडून आणतात. अशा व्यक्तीस दिवा असे संबोधतो. अशा प्रखर समाजकार्य करणाऱ्या व्यक्तीस आम्ही तुफानातील दिवे हा पुरस्कार देऊन सन्मानित करत असतो, असे मुख्य संयोजक संजय भाऊ निवडुंगे यांनी म्हटले. MKM Marathi news करिता ब्युरो रिपोर्ट, मायाताई सागर पाईकराव. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.